असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. जगद्गुरु तुकोबाराय असं म्हणतात की कोणतीही गोष्ट ही असाध्य नाही, अशक्य नाही. ती गोष्ट प्रयत्नाने, मेहनतीने आणि कष्टाने साध्य करता येते. म्हणजेच nothing is impossible in the world. कुठलीही गोष्ट जगात अशक्य नाही. इम्पॉसिबल शब्दामध्येच I am possible हा शब्द आहे. हा महिना जानेवारी आणि वर्ष 2025. 2025 हे वर्ष नुकतंच सुरू झालेलं आहे. या वर्षात येणारी तारीख आहे 12 जानेवारी. 12 जानेवारी ही आपल्या देशाचे महान गुरु, ज्यांनी आपल्या देशाला जगात नावलौकिक मिळवून दिला, असे स्वामी विवेकानंद, जे सर्व युवकांना आणि तरुणांना एक आदरस्थान आहेत. स्वामी विवेकानंदाच्या गोष्टी आज सुद्धा आम्ही ऐकत ऐकत मोठं होतो. 12 जानेवारी हा राष्ट्रीय युवा दिन म्हणून केंद्र शासनाने घोषित केलेला आहे. या राष्ट्रीय युवा दिनाच्या निमित्ताने स्वामी विवेकानंदांनी त्यांच्या आयुष्यात जे कष्ट घेतले आणि आपल्या देशाचा नावलौकिक जागतिक पातळीवरती नेला, असंच आपल्या जीवनामध्ये कष्ट घेणारे अनेक लोक आम्ही आपल्या समोर आणत आहोत या आमच्या जागतिक युवा दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने. आणि आज आपल्या या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे आहेत ते 86 वर्षाचे पहलवान, ज्यांनी महाराष्ट्रात कुस्तीच्या या क्षेत्रामध्ये आपला असा एक वेगळा अलौकिक ठसा उमटवला, ज्यांचं शिक्षण म्हणाल तर काहीच नाही, ज्यांना जन्मतः जे अनाथ होते त्यांच्यावरती आईवडिलांचे संस्कार सुद्धा झाले नाहीत, पण त्यांच्यावरती संस्कार झाले आपल्या राज्याचे, आपल्या देशाचे. आणि त्यांनी त्यांच्या गावात नव्हे, जिल्ह्यात नव्हे, तर सबंध राष्ट्र, राज्यात आणि देशात आपल्या कुस्तीचा प्रभाव ठेवला, कुस्तीमध्ये आपलं नाव केलं, असे पहलवान तात्यासाहेब धुमाळ. नमस्कार. धाराशिव जिल्ह्यात तेरखेडा हे गाव फटाक्यांसाठीच प्रसिद्ध गाव म्हणून ओळखलं जातं. या गावामध्ये तात्यांचा जन्म झाला. तात्यांची कारकीर्दही याच गावातली. आता आपण तात्यांशी बोलूया आणि त्यांनी सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात आणि कुस्तीच्या क्षेत्रात आपलं यश कसं मिळवलं हे आपण जाणून घेऊया. तात्या, आपल्याशी अनेक वेळेला बोलण्याचा माझा योग आला, त्यावेळेला अनेक वेळेला असं लक्षात आलं की आपल्यावरती आईवडिलांचं छत्र नसताना सुद्धा एका फार गरीब कुटुंबात, सामान्य कुटुंबात आपला जन्म झाला आणि आपण या कुस्तीकडे वळालात. तर आम्हाला आपली थोडी या यशाची कथा सांगावी की आपला जन्म कुठे झाला, आपले आई वडील काय करत होते आणि बालपणामध्ये आपण कशा पद्धतीने मेहनत घेतली आणि पुढे आलात.
मला कळत नव्हतं त्यावेळेला आई वडील वारले ते पहिलं मी हे. नंतर गावातच एक बहीण दिली ती आमची, त्या बहिणीने थोडा सांभाळ केला आणि मग कळता मोठा झाल्यानंतर थोडं बहिणीचीच जनावर राखायला सुरुवात केली.
हा.
बरं का. आणि ती राखीत असताना मग गावात पात्रेची एक तालीम होती साधारण, त्या तालमीत मनानच गेलो, कुणी काही जमलं नाही आणि मग व्यायाम सुरू केला. मग व्यायाम करता करता मग त्यावेळेला समजा लोक म्हणायची पोरला पहिल्याला खाया खुराक लागतं काय, तुम्ही काय खात होतं? म्हणलं चटणी आणि भाकर खात होतो. आणि चटणी भाकर खाऊन मी आज ह्या लेवलवर आलो. मग सरकारी मानधन कलेक्टर ऑफिसला आलं आणि त्या मानधनातून मग थोडं दूध दुभतं जनावर म्हशी गाई घेत प्रपंच वाढीत वाढीत पुढं करत आलो आणि ती आजपर्यंत मी तीच चालू आहे. आता एवढं वय झाले तरी सुद्धा तेरखेडला कोल्हापूर सारखी तालीम, संडास, बाथरूम, मुलं राहायची सोय आणि 5-5 मुलं आहेत सध्या सुद्धा. आणि लक्ष द्यावं लागतं ना आपण एवढंच काळजी करून. आणि ती जागा कुणी दिली तर तनपुरे महाराजा मठ होता, त्या मठातल्या महाराजांनी 2 घंटे तालमीसाठी जागा आम्हाला दिली आणि तिथे नवीन व्यायामशाळा बांधली. मग ती व्यायामशाळा बांधायला खर्च कुठला, तर मग वैज्ञानिक विकास महामंडळाचे सदस्य मधुकरराव चव्हाण होते, त्यांच्याकडून 5 लाख रुपये फंड मिळाला आणि त्यातून काम केलं. मग पुढचं म्हणलं आपल्याशिवाय कुणी करणार नाही म्हणून पद्मसिंह पाटील खासदार होते तेव्हा, त्यांचे पण 5 लाख त्यांनी दिले. अशी म्हणून ते सगळी सोय तालमीची झाली. आणि ही त्यानंतर काही दिवसानं महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदचे इलेक्शन निवड लागली. मग ही पुण्याला मीटिंग होती, त्या मीटिंगमध्ये पवार साहेब, शरद पवार साहेब बिनविरोध अध्यक्ष झाले, पण खाली 2 गट पडले, त्या 2 गटात इलेक्शन झालं. मग त्या इलेक्शनमध्ये महाराष्ट्राला 90 मतदान आहे, प्रत्येक जिल्ह्यातले 2, शहरातले 3, 4 असे मिळून 90 मतदान आहे. त्या 90 पैकी 5 गैरहजर राहिली आणि 85 लोकांनी मतदान केलं.
त्या 85 पैकी 82 मतदान पडलं आणि तिथून मी त्या मतानं निवडून आलो. मला पवार विचारलं ओळख, म्हणलं या काही ओळख नाही, पण 64 पासून उस्मानाबाद जिल्ह्याचं सारखं प्रतिनिधित्व करतोय, ही लोकाला ओळख टिकूनच राहिलेला माणूस आहे, म्हणून त्या लोकांनी मतदान केलं. ही सगळ्याची ओळख म्हणजे महाराष्ट्रातल्या कुस्तीगीर परिषदेच्या लोकांची.
बरं, मला काय म्हणायचं तात्या, आता तुमचं वय किती आहे?
84.
84 वयामध्ये तुम्ही इतकं फिरता, पूर्ण महाराष्ट्रात, भारतात, सगळ्या राज्यामध्ये जाता.
हो. हो.
तर आज तुम्ही काय व्यायाम करता, सकाळी कसं उठता, तुमची दिनचर्या काय असते, ह्याचं आम्हाला थोडस माहिती द्या की जेणेकरून युवक त्यांच्या आयुष्यामध्ये 84 वर्ष आज तुम्ही जगताय, तुम्ही शतायुषी होणार आहात आणि तुमचं काम खूप दिवस त्या भागामध्ये, आमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यामध्ये राहणार आहे. तर तुमच्या या निरोगी आयुष्य जगण्याची जी पद्धती आहे, हे ग्रामीण भागात राहून सुद्धा तुम्ही औषधोपचाराच्या शिवाय आज सुद्धा तुम्ही जे काही तुमची दिनचर्या करताय ती आम्हाला थोडी सांगावी.
सकाळी नियमानं 5:30 ते 5:45 उठतो. बाथरूम आंघोळ करून 7च्या आधी शेतावर जातो. शेतावर रोडला शेत असल्यामुळे गाडी उभा करून फिरायचं नियमाप्रमाणे. आणि फिरून आलं की 8 वाजता नेहमी करायची आपली साधी <clears throat> भाजी भाकरी ही नित्य नियम. आणि पोटभर जेवायचं नाही, दुपारी कधी झोपत नाही. दुपारी 1 ते 1:30 जेवण करायचं. बाहेर गावी चाललं तर डबा, गाडी, पाणी, घरचं गाडी, कुठे रस्त्याला गाडी उभा करून जेवण करायचं, पाणी प्यायचं. आणि संध्याकाळी आलं की 8:30ला 8:45ला जेवायचं आणि 9, 9:15ला झोपायचं नित्य नियम. असलं व्यसन नाही, सुपारी कधी तोंडात टाकीत नाही. अनेक प्रसंग आले पण सगळ्यापासून आपल्या व्यसनापासून दूर. आणि कधी लोकाला तुम्ही असं करता बी म्हणलं नाही, आपलं काही कारण बी नाही नका म्हणायचं, पण त्यांच्यापाशी नागरिकांना बसावं लागायचं. मग
तुम्ही मध्यंतरीच्या काळामध्ये तुमचा उदरनिर्वाह चालवण्यासाठी कॉन्ट्रॅक्टरशिप पण केली.
केली.
म्हणजे साधारणपणे तुम्ही पहिल्यांदा जनावरे यांचं पालन पोषण करून दूध दुभत्याचा बिझनेस केला.
केलं. हा, दूध डेअरी चालवली, ती नाही.
त्यानंतर परत तुम्ही दूध डेअरी चालवली आणि त्याच्यानंतर मग तुम्ही कॉन्ट्रॅक्टरशिप कडे वळलात कसे?
मग पुन्हा पुन्हा काय झालं, अधिकारी थोडे म्हणून यायला पहिल्यांदा काहीतरी काम द्यावं काय नाही म्हणून मला लिहिता वाचतात नाही, हा करावं तुम्ही एक सोसायटी रजिस्ट्रेशन करा. मग त्यावेळेला जय बजरंग मजूर सहकारी संस्था रजिस्ट्रेशन केली.
आणि त्या संस्थेच्या नावावर काम शासन द्यायचं. पुन्हा संस्था नसली तर काम देत नव्हतं. मग त्या संस्थेच्या नावानं काम द्यायला सुरुवात केली. मग साहेबांनी एवढंच सांगायचं, तुमचं तुम्ही माणसं लावा, काम करा, बाकीचं आमचं आम्ही घेतो करून आणि तुम्ही पेमेंट त्यांची त्यांना द्यायचं, चालतंय म्हणून साहेब. मग दररोज सकाळी आपण स्वतः दिवसभर साईटवर राहायचं, लोक लावायची, काम करून घ्यायचं आणि त्यांचा रोड कारकून असायचा. मी त्यांना बाजून सांगायचो, जर काम बेकार झालं तर जिम्मेदार तुम्ही राहता, असं मी साहेबांदेखत बोलायचो. कारण मला काय त्यातलं टेक्निकल नाही, जर काम बिघडलं तर जिम्मेदार तुम्ही राहता, एवढं सांगायचं. जी काम काय त्या लोकांना गुत्तेदार द्यायची, जसं साहेब सांगतील तसं काम करा, अशा पद्धतीनं गुत्तेदारी केली. आणि कुठलाही मी काम केलं आज बी ते खाला निघालेलं नाही, ही परिस्थिती कामाची. तर कारण का, तर मीच त्या कारखान्याला सांगायचं, काम बिघडलं की जिम्मेदार तुम्ही.
तात्या, तेरखेडा या गावामध्ये मध्यंतरीच्या काळामध्ये ग्रामपंचायत निवडणुकीला आपण काही गमती जमती केल्या असं आम्ही ऐकलं, तर थोडस त्या गमती जमती आम्हाला सांगितल्या तर जे राजकारणामध्ये तरुण जाऊ इच्छितात त्यांनी कसं जीवन जगायला पाहिजे हे थोडं तुम्ही आम्हाला सांगितलं तर बरं होईल.
त्याच्या आधीच सांगता खरं. बरोबर. हा, ती सांगतो तुम्हाला. दोन पक्षाचे मोठे नेते एकत्र व्हायचे आणि बिनविरोध मग 2.5 वर्ष तुमच्याकडे राहू द्या, 2.5 वर्ष आमच्याकडे राहू द्या. मग एक वर्ष आम्हाला काय कामात आम्हाला लक्ष दिलं नाही, पण दुसऱ्या वर्षी त्यांनी तीच केलं पुन्हा दुसऱ्या इलेक्शनला बी. म्हणजे असं झालं त्यांचं बिनविरोध ठरले, 2.5 वर्ष यांच्याकडे, 2.5 वर्ष त्यांच्याकडे. आणि म्हणजे हे तर गुत्तेदारी मक्तेदारी झाली, काही मालकच झाली गावची. मग माझ्या डोक्यात आलं की पक्षाचं नाव देता ग्रामविकास आघाडी नावानं एक पॅनल आपला तयार करायचा. आणि तहसीलदार साहेबाकडे गेलो, अहो ते म्हणले आता लय उशीर झाला, काय नाही उशीर द्या म्हणलं ते 15 या द्या फॉर्म म्हणते. आणि घेतलं साहेबाकडून आलो आणि संध्याकाळी ह्या लोकांना माहीत झालं. मग ह्यांनी आमच्याकडे मुलं काय पाठवली, हा तुम्ही आमचं बिनविरोध झाले. मी म्हणलो, तुम्हाला काय मी नको म्हणलंय का, तुमचं तुमचं होऊ द्या की बिनविरोध. मग तुम्ही आणले हे फॉर्म ही, मग तुम्हाला माणसं तरी कुठे आहेत? म्हणलं तुमच्याकडे रुसलेली माणसं माझ्याकडे, असं त्यांना उत्तर दिलं. आणि ते तसं नका तसं नका म्हणजे गेली उठून, पडला पॅनल. मग ती सगळी एक झाली, पूर्ण पॅनलची पॅनल आला मला माझा.
मला काय म्हणायचंय तात्या की ग्रामपंचायत इलेक्शनला चुरस खूप असते, कारण प्रत्येक मतदार हा तुमच्या ओळखीतला असतो आणि असं एक राजकारणाचा वेगळाच तेरखेडाचा पॅटर्न आम्हाला दिसला की म्हणजे तुम्ही पैसेही वाटले नाही, तुम्ही काही प्रलोभन दिलं नाही किंवा तुम्ही काही लोकांना जेवायलाही दिलं नाही, चहाही लोकांना पाजलं नाही.
हो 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 खरं. नाही काय अहो चहा सुद्धा नाही.
लोकांनी मतं टाकली नेमकी कशामुळं आणि कशी?
टाकली म्हणजे फक्त आजपर्यंत माझं वागणं त्या गावातल्या लोकांना माहिती, लहानपासून मोठ्यापर्यंत झालो.
गरिबीतून परिस्थिती बरी बी झाली तरी पण वागण्यात बदल केला नाही, सगळ्या जाती जमातीला संघ घेऊन. आणि त्या काळात मग ज्या लोकांनी माझ्यावर प्रेम केलं आई वडील नसताना सुद्धा सगळ्या समाजाच्या, त्या लोकांच्या इंदोरीकरच्या काय ह्याच्यात त्यांचा असा कार्यक्रम घेतला की काय म्हणायचं कथा
इंदुरीकर महाराज आपल्या इथं आले होते, तर कृतज्ञता सोहळा आपण घेतला होता.
तेरखेडला प्रतिज्ञा सोहळा, हा तर सगळ्या समाजा लोकांची नावं घालून कृतज्ञ सोहळा घेतला. मग ह्याच्यावरून लोकांच्या लक्षात एक येतं की बाबा ही सगळ्यासाठीच माणूस चांगला आहे आणि कुणाला वेगळं समजत नाही, सगळा समाज एकत्र आहे. जाहिरातीत नाव आहेत सगळ्या समाजाची, त्या काळात ज्यांनी प्रेम केले ती, ज्या आज त्या मुलाला आपल्या आजीचं नाव माहित नाही ती अजून मला तोंडी विचारा मी सांगू शकतो, कारण आपल्यावर त्यांनी मायाचा हात फिरलेला आहे, म्हणून आपले ती डोक्यात माणसं आहेत. आणि त्या हे सगळं असलं कृती बघून गावाने विश्वास ठेवतात, आज बी ठेवतात, तेव्हा बी ठेवलाय.
गावातले लोक असं म्हणतात की तुमच्या डोक्यावर आई वडिलांचं छत्र हरवल्यानंतर गावातल्याच लोकांनी तुम्हाला सांभाळलं.
हो खरं.
तर त्यावेळेसच्या तुमच्या काही अशा आठवणी आहेत का की एखाद्या व्यक्तीने तुमचे खूप लाड केले आई वडील नसल्यामुळं?
लाड सगळ्या गावाने केले, एखाद्या व्यक्तीने नाही कुणी केलं.
सगळं गाव तुमच्या सोबत होतं.
हो, सगळ्याला वाटायचं बिन आई बापाचं लेकरू आहे, हीच सगळ्याच्या डोक्यात तेव्हा.
बरं, मला काय म्हणायचं तात्या, आई वडिलांचं छत्र तुमच्या डोक्यावरच हरपलं त्यावेळेला तुमच्याकडे काही जमीन पैसे वगैरे काही,
काही सुद्धा नाही, नुसती मजुरी करत होता आम्ही.
म्हणजे नुसती मजुरी करून तुम्ही आज एक यशस्वी उद्योजक पण झालात.
हो,
तेरखेड्यासारख्या महत्वाच्या ठिकाणी एक चांगलं शॉपिंग सेंटर बांधलं, तिथं साधारण 15-20 लोकांना जागा उपलब्ध करून दिली.
बंद करून दिली.
आणि आता एक नवीन तुम्ही प्रकल्प उभारत आहात, पेट्रोल पंप, त्याबद्दल थोडं सांगा.
आता नाही, पेट्रोल पंप आधी कुस्ती संपली.
बरं, कुस्त्याचं सांगा आधी.
मग त्यावेळेला काय झालं की 64ला बार्शीला थिएटरला कुस्ती ठरली.
हा. बर.
मग कसबा आणि पेठ त्यावेळेला अशी त्यावेळेला दोन गट होते, कसब्यातला आणि पेठातला.
हा. हा.
तर आम्हाला पेठातला आमचे दोस्त असल्यामुळे ते म्हणले, ओ अशी तुझी कुस्ती नाही म्हणजे खेळतो म्हणलं हो. मग कसब्यात सुब्राव पवार ह्या नावचा पैलवान होता बार्शीचाच, आणि आम्ही तेरखेडचे पण त्या पेठच्या गटातून असं समजून चालायचं.
हम्म. बर. हा.
आणि मग तेव्हा तिकीट लावून कुस्ती झाली. ती कुस्ती होती सुलाखे हायस्कूलमध्ये.
हा.
सुलाखे हायस्कूलमध्ये कुस्ती झाली, सारं गाव आमच्या वस्तात लोकांना नाव ठेवायचं, ही ते पैलवान केवढा मोठा, ही पोरग केवढस कशाला निघणार ती म्हणून सांगायचं तुम्हाला काय माहिती असतं बघ.
मग जेव्हा मिरवणूक आली ते तिथे नेलं, कुस्ती झाली. कुस्ती झाल्यावर टाइम ठरला असतो त्या बॉन्डमध्ये अग्निमध्ये. ते झाल्यानंतर मी त्या काळात हलवून दिलं नाही. मग बराबर सुटली तर त्यांच्या वडिलांनी मला 10 रुपये इनाम दिला त्या काळात.
वा
त्याला माझ्या पोराच्या खाली दिसत नाही पोरग, माझ्या पोराला जास्त पडले, त्यांनी बिचारीने 10 रुपये मला इनाम दिला. आणि मग बारशे लोकांनी गावात मिरवणूक काढली. 2:30 2:45 वाजेपर्यंत मिरवणूक होती तेव्हा.
वा वा.
आणि ही झाल्यानंतर मग तेरखेडच्या लोकांना आनंद मायना. मग तेरखेडला माझी 2 वेळा तिकीट लावून थेट कुस्ती लावली झाली.
म्हणजे कुस्त्या किती झाल्या तात्या तुमच्या आतापर्यंत?
तसे कुस्ती सारख्याच, पण तिकीट लावून ह्या 3.
म्हणजे त्यावेळेला कुस्ती पाहण्यासाठी पैसे मोजावे लागायचे, तिकीट काढावं लागायचं.
हो नाही, लय गर्दी.
आजकाल जे काही आपण सिनेमा थिएटरमध्ये जाऊन सिनेमाला पैसे देऊन बघतो तशा पद्धतीनं.
हा हा
मग हे कुस्तीची लोकप्रियता आता वाढली का कमी झाली?
आजच्या मानाने कमीच आहे, आमच्या मानानं त्या गरीब होती पण पहिल्यांदा जास्त होती. आज थोडी कमी, मार्ग वेगळे वेगळे सुरू झाले.
आज पहिलवान कमी आहेत. हा, आजच्या
आलं लक्षात. आणि मग माझी तेरखेडला 2 वेळा झाली. एक वेळा भूमला तिकीट लावून कुस्ती झाली माझी, एक वेळा सोलापूरला झाली सिद्धेश्वर आखाड्यात बरं का, आणि एक कोल्हापूरला एकदा त्या कोल्हापूरच्या ह्यांच्या.
बर, म्हणजे म्हणजे कोल्हापूरला जिथं सगळे पहलवान तयार होतात तिथं तुम्ही जाऊन तिथं कुस्ती खेळली आणि जिंकले सुद्धा.
हो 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 हो. आणि मग तिथून मग महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद निघालं. मग त्याच्यात कुस्तीत नंबर जिल्ह्यातून दरवर्षी यायचा.
हम्म
मग 64, 65, 66ला नाशिकला महाराष्ट्र कुस्तीगीर परिषद होती.
हम्म.
मग तिथं नंबर काढल्यामुळं मग सरकारी मानधन त्यावेळेला
म्हणजे शासकीय योजना तुम्हाला 66 ला मिळाली. म्हणजे शासनाचं तुमच्याकडे लक्ष होतं.
होतच.
किती पगार होती त्यावेळेला?
अहो त्यावेळेला 500 रुपये आजच्या 5 लाख.
म्हणजे 500 रुपये मिळाले होते तुम्हाला.
हो एकदम रोख कलेक्टर साहेबांनी बोलवून दिले.
500 रुपये मिळाले होते. म्हणजे
आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद असं मागं पुढे पट्टा असायचा, त्यामुळे खेड्यातल्या लोकांनी कुस्त्याच्या गेले नाही, लोकांना फार आनंद वाटायचा. मग हाताला धरून हलकी घेऊन मिरवण काढायची, सरकार सांभाळते पोरला, असं लोकांना आपलं सर्वसाधारण वाटायचं, मानधन मिळते म्हणून.
आता सुद्धा तात्या तुम्ही थांबलेले नाही.
नाही थांबणार नाही.
नवीन एक पेट्रोल पंपाचं काम तुमच्या चालू आहे.
नवीन ते नंतर सांगतो मी. पुन्हा कळंब तालुका दूध संघाचा चेअरमन केलं लोकांनी मला.
बर
दूध संघाचा चेअरमन होतो बरेच दिवस.
बर. म्हणजे तुम्ही दूध संघ पण चालवला.
हो.
मग हेच किती दूध गोळा होत होतं?
त्यावेळा 5-7 हजार लिटर दूध जमा व्हायचं आणि ते सोलापूरला दूध जात होतं जमा करून.
बर बर.
आणि ती पेमेंट आल्यानंतर सगळ्या गावाच्या चेअरमन लोकांना ती द्यायचं. आणि ती लोक पैसे वाटतात का नाही ती सुद्धा मोटरसायकल गपचूप जाऊन वाजली, तुमच्यातल्या पगारी झाल्या का, असं झालं का, हे न कोणाला माहिती होता खात्री करायची.
म्हणजे त्यावेळेस दूध संघाचे चेअरमन जे होते ते शेतकऱ्यांना विचारायचे की पैसे मिळाले का नाही.
हा. हा, त्याच ऑप्शन तुमचे पैसे मिळाले का दुधाचे? लोक माझे मिळाले आमचे.
म्हणजे तुम्ही खात्री करून घेत होतात.
खात्री केली. एजडी जावा एक होती माझ्याकडे, त्या गाडीवर आपलं थोडी चक्कर मारायची.
फिरायचे.
आणि ऑफिसमध्ये मिटिंग दिवशी चहाचा खर्च,
हा.
पुन्हा 1 रुपयाचा खर्च त्या सेक्रेटरीला सांगून ठेवलं, कुणी काही असला खर्च केला तर इथं टिपायचा नाही,
हा. ते तुम्ही द्यायचा.
बाकीचं पुन्हा बोलायचं नाही.
म्हणजे चहा पाण्याचा खर्च सुद्धा डेअरीकडून तुम्ही घेत नव्हते.
नाही नाही, चहा पाण्याचा घ्यायचा फक्त मिटिंगच्या दिवशीचा.
हा. दुसऱ्या दिवशीचा नाही, इतर दिवशीचा नाही.
नाही नाही,
म्हणजे इतकी प्रामाणिकता सहकारामध्ये त्यावेळी होती.
केली केली केली.
बरं, बरेच लोक असं म्हणतात की तुम्ही पवार साहेबांच्या जवळचे आहात, पवार साहेबांच्या विचाराचे आहात.
जवळचे आहेत म्हणजे ती कसं झालेलं आहे जवळच ह्या वागण्यानं, बरं का. आणि पवार साहेब शेतकरी शेतकी मंत्री होते, ते सांगलीचे तेव्हा मुख्यमंत्री हे होते बघा, काय त्यांचं नाव
यशवंतराव चव्हाण,
नाही, सांगलीचे पाटीलच कोणतरी होते बाबा, वसंतदादा पाटील.
वसंतदादा पाटील, त्यांच्या काळामध्ये
आणि तेव्हा ही शेतकी मंत्री होते, कृषी मंत्री होते.
कृषी मंत्री होते.
त्यांचा वाशीला कार्यक्रम होता, वाशीला कार्यक्रम होता.
बर.
मग आमच्यातल्या काही लोकांनी उगाच थोडी दिशाभूल केली, आला ती तेरकीचं धुमाळ आणि बोराणा आपल्या पक्षात घेतली तर बरं होईल ती. मग ते आमच्यातलं सरपंच हो मी आणतो, त्याची काय काळजी करा. ते आले माझ्याकडं आणि म्हणले ते शेतकी मंत्री आले, तुमचा दूध धंदा मोठा आहे, त्यांचा सत्कार करतो म्हणलं साहेब, मी सत्कार करतो. मग मी स्टँडवर पवार साहेब यायच्या टायमाला खुर्च्या सतरांचे हातरून त्यांची व्यवस्था केली. आले बिचारे, उतरले, बसले खुर्चीवर आणि त्यांनी हात घेतला आणि कोणी काय बोला बी ना, आणि ती सगळी त्यांची हिंमतच होईना काय बोलायची.
हा.
मग पवार साहेब म्हणले, पहिला म्हणा मी पहिलं सगळं विसरलो, हार घाला म्हणा. मी म्हणलं मी साहेब पहिलं काही विसरलो नाही आणि मला हार काय नको असं म्हणलं.
हम्म.
मग म्हणले पहिल्यांदा म्हणून एका दहा घाला म्हणलं, हार घातला साहेबांनी हा मला.
हा.
आणि त्यांचा जे कार्यक्रम होता कळंबला उसवाला, ते कार्यक्रम सोडून यार मला मार्ग नीट बारामतीला निघून गेले. ही तिथंच पुढे राहिले सगळे जिल्हे.
म्हणजे तुम्ही त्यावेळेस पवार साहेबांच्या पक्षात गेले नाही.
नाही,
तुमचा त्यावेळेस पक्ष कोणता होता?
शाखा पक्ष, हा शेतकरी काम.
म्हणजे शेतकरी कामगार पक्ष होता, म्हणजे शेतकऱ्यांचा पक्ष होता तुमचा.
हा, आणि मग मी पुन्हा काय गेलो, मला थांबले गेस्ट हाऊसला, मग तिथे गेलो आणि नाही म्हणले साहेब गेले निघून.
आणि मग
आणि मग तुम्ही गोळ केला म्हणून मग मी काय केलं, तुम्ही काय बोलणार आहोत? तुम्हाला लाज वाटत होती का मला सांगायला काही? तुम्ही का खरं सांगितलं नाही त्यांना बी मला?
हम्म.
मी ठेवला असता अगर नसता अगर काही झालं असतं.
हम्म.
चांगलं आम्हाला जोड हाणलं बा, तुम्हाला अजून जोड पाहिजेत मग.
म्हणजे तुम्ही पक्ष बदलला नाही.
नाही.
आणि मग पवार साहेबांचे तुमचे कसं काय जवळचे संबंध आले?
त्याच्यानंतर सांगतो काय झालं ते. पुलूद मंत्रिमंडळ झालं.
हम्म.
पुलूद मंत्रिमंडळ झाल्यानंतर शेकापक्षी या वाट्याला 3 मंत्रिपद आली. ती पवारसाहेब मुख्यमंत्री झाल्यावर पुलूद झालं, पुलूद मध्ये शेकापक्षी होती. मग सहकार मंत्री ND Patil, पणन मंत्री गणपतराव देशमुख आणि राज्यमंत्री हे अहमदपूरचे देशमुख, हे जे रेवणीचे,
हम्म. हम्म. हा.
अशी 3 जागा होत्या त्यांना.
हम्म.
मग काय झालं, दूध संघ पुन्हा बनले. आता एकच माणूस आहे, 8 काँग्रेसचे, ते चेअरमन तीच आहे
हम्म.
म्हणजे. पद्मसिंह पाटलाकडे गेले, ते कॅबिनेट राज्यमंत्री होते ती.
हा हा.
मग पाटलाला बोलले कळंबला, म्हणले अहो शेकापक्ष एक माणूस आहे, 8 काँग्रेस आणि मुख्य चेअरमन ते आहे म्हणजे.
हम्म. हम्म.
मग या म्हणले तुम्ही भेटायला. मग गेलं शिष्टमंडळ कळंबचं.
हम्म. हम्म.
या काय म्हणले, बोला कळमकर. म्हणले ते असं असं शेकापक्ष माणूस एक चेअरमन आहे, आम्ही 8 लोक आहेत. माझ्या आधी झाले की नंतर?
हम्म.
आधी झाले.
हम्म.
कोण आहे पोरगा? ते असं असं बघा, ते पोरगा चांगला आहे म्हणजे मला माहिती आहे की नाही.
हम्म.
आणि आज ND पाटला बोलायची काय आहे, मंत्री कोणी टाप आहे का, खातं कोणाकडे,
त्यांच्याकडे
कोणी कोण यातलं बोलू शकते?
कोणीच नाही.
आणि त्या पोराला मी चांगलं ओळखतो म्हणजे हा ही पोरगा राहू दे, त्याची तुम्ही कारण दाखवून शिकाय सांगा, मग मी ऐकन.
हम्म. म्हणजे विदाऊट कारणाचं पवार साहेबांनी तुम्हाला बाजूला केलं नाही.
नाही.
म्हणजे पवार साहेबांची तुमची ओळख नसताना सुद्धा, तुम्ही त्यांच्या पक्षाचे नसताना सुद्धा, केवळ तुमचं काम चांगलं आहे म्हणून पवार साहेबांनी तुम्हाला अध्यक्षपदावर तसंच राहण्यासाठी सांगितलं, ठेवलं.
हो, नसताना सुद्धा हा ठेवलं ठेवलं
अशा पद्धतीनं पवार साहेबांचे आणि तुमचे पुन्हा संबंध सुरू झाले.
घसट वाढली. आणि मग ते ND Patil आमचे नेते असाय समजा.
ND Patil.
हा, मग आम्ही ND पाटलाकडे गेलो ही तर आम्हाला काय माहित नव्हतं त्यांची बहीण त्यांना दिली.
हा.
मग पुण्या मुंबईला गेल्यावर साहेबाकडे जायचो आम्ही ND, काही काम धाम असलं तर.
हा. हा.
मग काय तिथं पवारसाहेबात सभा होती, लोक गर्दी, लोक शोधते तिच्या आयला कसंही नाही, पुढे लोक अशीच करतात तशीच करतात.
हा हा
मग इंडी साहेबांनी म्हणले बघ तुझ्या भावाला किती लोक टाइम टेबल पाळावा लागतो, लोकांना शब्द दिला नाही.
हा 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 म्हणजे वेळेचं महत्व सांगितलं त्यांनी.
हा, ते म्हणले तुम्हाला आम्हाला तेवढंच करायचं, चल म्हणले ऐका. त्याने आणलं खाली, बघितलं तर लोक चिवचिव करत होती, हे ऐकली.
हा
हा, आणि हे ही गरीबाचा माणूस असून बघ कसं तो संग ठरल्याप्रमाणे वागतो का नाही, येतो का नाही.
हा. बरं तात्या, मला काय म्हणायचं आहे, आता 84व्या वर्षी सुद्धा तुम्ही एक नवीन पेट्रोल पंप टाकत आहात, तर ही कल्पना तुम्हाला कस काय सुचली?
पेट्रोल पंप कल्पना सुचली नाही काय नाही, फक्त आमच्या शिवशक्ती साखर कारखान्याच्या चेअरमनचा वाढदिवस होता, आम्ही तिथे त्या कार्यक्रमाला गेलो. मग तिथं चर्चा निघाली, CNG gas pump निघाला. मग ते ठोंबरे साहेब शिकायला तेरखेडाच होती, त्यांचा आजोळ कडगाडी होती.
बर. हम्म
मग ती माहिती झालं. मग माझा एक दोस्त शेख म्हणून कोल्हापूरला आहे, ती दोघं क्लासमेट होती.
हम्म हम्म हम्म
मी त्यांना फोन केला, अरे म्हणलं शेख असं असं. त्यांनी लगेच फोन केला ठोंबरे साहेब, ते माझा मामा आहे म्हणले, माझ्या मामाला पंप दे म्हणले. मग म्हणले त्या जाग्याचा फोटो आणि 7/12 8 घेऊन ये लावून दे. मी 2 तासात तर त्यांच्यापाशी गेलो.
हम्म
गेलो त्यांनी फोन लावून त्या कोल्हापूरला त्या शेखला, अरबट्या म्हणलं वय मग एवढं दिसतोय म्हणलं, जायला 2 तासात तर माझ्यापाशी माणूस आहे. तिथे काय म्हणलं त्यांना, अरे तू त्यांच्या संग आता मुंबईला चल बघ ती येते का नाही, तू झोपायचं म्हणते, ती म्हणजे नाही चला माघारी. तसं समज त्यानं मग त्यांनी जास्त न बघ म्हणून त्यांनी लगेच माणसं बोलली की त्यांच्या नावानं कागदपत्र सगळं स्टॅम्प बिम करून पंपच देऊन टाकला आणि लागा म्हणले कामाला.
हम्म. म्हणजे आता पंपाचं काम तुमचं पूर्ण होत आलं.
चल हा, ते कॅबिन बिबिन झाली वरची आता
बर, म्हणजे आता थोड्याच दिवसामध्ये त्याचं त्याचं उद्घाटन होणार आहे.
1 महिन्यात ते 1.5 महिन्यात चालू होईल. हा.
तर तात्या, 84व्या वर्षी उद्योग जगतामध्ये काम करण्याची तुमची इतकी आम्हाला ऊर्जा बघून आज खूप आनंद वाटला. तुमची भेट झाली. एक संताच्या जयंतीच्या निमित्तानं एका तुमच्यासारख्या महात्म्याचं दर्शन आम्हाला आणि आमच्या सर्व विद्यार्थ्यांना झालं. आपले खूप खूप आभार.